पूजाचे खरंच आभार मानले पाहिजेत की तिने इतके उद्योग केले की त्याच्यामुळे लक्ष गेलं लोकांचं आणि या सिस्टीम विरोधामध्ये आवाज उठवायला आपण सुरुवात केली. असं म्हणावं लागेल. तुम्ही जर एकंदरीत त्यांच्या तीन पिढ्यांचा विचार केला तर आजोबा डेप्युटी कलेक्टर होते, म्हणजे प्रशासकीय व्यवस्था त्यांना माहिती होती. वडील पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे मध्ये अधिकारी होते. त्यामुळे सिस्टीम कशी वाकवली जाते, कुठल्या लूपहोलचा वापर केला जातो, त्यासाठी पैसा आणि सत्ता कसं वापरावं याचे एक 2-3 पिढ्यांचं त्यांना बाळकडू मिळालं होतं असं म्हणता येईल. ज्यांची मेहनत आहे किंवा ज्यांच्यासाठी आरक्षण आहे त्यांचं आरक्षण हिरावून घेण्याचा प्रयत्न आहे, त्याच्यामुळे याच्यावर कारवाई झाली. आता सगळ्यात आधी शासनाने ज्या सर्व यंत्रणा आहेत त्यांना असं म्हणजे नुसतं दाखवून चालणार ते नाही, तर ते अंमलात आणावं लागेल की इथून पुढे अशा प्रकारची कुठलीही गडबड होणार नाही. सगळंच बनावट होतं त्याच्यामध्ये. एकूणच ही क्रिमिनल माइंडच क्रिमिनल होता, त्याच्यामुळे काही करायला अजिबात ते घाबरत नव्हते.
नमस्कार, मी Prashant Kadam. गेल्या काही दिवसांपासून pooja khedkar हे नाव आपण सातत्यानं ऐकतोय. प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी म्हणून तिनं केलेले जे व्याप आहेत ते या सगळ्या सिस्टीमला हादरवून टाकणारे आहेत आणि ज्या धक्कादायक गोष्टी या प्रकरणातून समोर आलेल्या आहेत त्या देखील खूप गंभीर आहेत. आज UPSCने एक पत्रक अखेर जाहीर केलेलं आहे आणि पूजा खेडकरच्या विरोधात UPSCनं FIR दाखल केलेली आहे. तिच्या विरोधात आता चौकशी देखील होणार आहे. UPSC बद्दल देखील काही प्रश्न आहेतच या सगळ्या प्रकरणामध्ये आणि जे पत्रक UPSCनं जाहीर केलेलं आहे त्याच्यामधून हे दिसतंय की त्या पत्रकामध्ये उल्लेख जो आहे तो पूजाच्या एकापेक्षा म्हणजे ठराविक तिला जे अटेम्प्ट UPSC कडून द्यायला मंजुरी होती त्याच्यापेक्षा जास्त अटेम्प्ट तिनं दिले, नियमांचा भंग केलेला आहे या परीक्षेच्या, या संदर्भात तिची चौकशी होते. पण या संपूर्ण प्रकरणामधले प्रश्न केवळ एवढ्यापुरते सीमित नव्हते, तर याच्यामध्ये तिच्या डिसेबिलिटी प्रमाणपत्राचा मुद्दा आहे, ते कसं मिळवलं, ते मान्य कसं झालं, UPSCनं सुद्धा ते गृहीत कसं धरलं, हा पण प्रश्न याच्यामध्ये दडलेला आहे. सोबतच OBC आरक्षणाचा लाभ मिळवताना तिनं सादर केलेल्या OBC creamy layer सर्टिफिकेटचा देखील याच्यामध्ये प्रश्न आहे, ते कसं काय ग्राह्य धरण्यात आलं हा देखील प्रश्न आहे. या सगळ्याची चौकशी होणार आहे की केवळ UPSC जो आपल्याला भाग हवा आहे तेवढ्यापुरतीच चौकशी करून या संपूर्ण प्रकरणामध्ये कारवाईचं नाटक करते हे देखील बघावं लागेल. तिची पोस्ट रद्द का करू नये याच्याबद्दलची एक कारणे दाखवा नोटीस सुद्धा तिला बजावण्यात आलेली आहे आणि पुढच्या काही परीक्षांना सुद्धा आता तिला बंदी असणार आहे. आज ही जी कारवाई झालेली आहे त्या निमित्तानं काही प्रश्न पण निर्माण झालेले आहेत आणि या प्रकरणातून जे काही समोर आलेलं आहे त्याची पुन्हा एकदा चर्चा देखील होणं आवश्यक आहे आणि याच संदर्भात आपण बातचीत करणार आहोत. या संपूर्ण प्रकरणामध्ये अनेक धक्कादायक तपशील उघड करणारे सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार सर यांच्याशी. सर, जेव्हा UPSCनं हे पत्र जाहीर केलं त्याच्यानंतर एक अशी चर्चा सुरू झालेली आहे की त्या पत्रामधला जो उल्लेख आहे तो म्हणजे जे ठराविक लिमिट्स आहेत तिला परीक्षा देण्याचे त्याच्यापेक्षा जास्त वेळा तिनं अटेम्प्ट दिला. केवळ या गोष्टीची चौकशी होणार आहे की इतर गोष्टींची पण चौकशी याच्यामध्ये होईल? डिसेबिलिटीचं जे तिचं प्रमाणपत्र आहे, त्याच्यानंतर OBC क्रिमिलियरचा जो मुद्दा आहे, या सगळ्याची चौकशी होणार आहे की केवळ UPSC या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्या पण काही गोष्टी वाचवू पाहते? काय वाटतं तुम्हाला?
ते वाचू पाहत नाही, त्यांनी सिरीज ऑफ ऍक्शन्स असा शब्द वापरलेला आहे. आता ऍक्शन घेण्याला काही कायदेशीर मर्यादा असतात की काही नोटीस पाठवावी लागते, त्यांच्याकडून खुलासा मागवावा लागतो. अचानक जर कारवाई केली तर ते पुन्हा कोर्टात जाऊन त्याच्यावर स्टे मिळवण्याची शक्यता असते. त्यामुळे ते तसं तर दुसरी शक्यता अशी वाटते, तुम्ही म्हणता त्याच्यात थोडंसं तथ्यही वाटतंय, कारण याच्यामध्ये झालंय असं की ज्या ज्या सगळ्या यंत्रणा आहेत त्यांच्या म्हणजे त्यांना आता फेस सेव्हिंग काहीतरी हे करावं लागणार आहे. त्यामुळे कदाचित यांना कारवाई करतील, ही कारवाई करतील, बाकी सगळं पुन्हा थंड बस्त्यामध्ये जाईल असं वाटतंय. परंतु आता झालंय एवढं याच्यामध्ये की विद्यार्थी आता बऱ्यापैकी जागृत झालेले आहेत. त्यांना कुणाकडे तक्रारी करायच्या, काय तक्रारी करायच्या याचं बऱ्यापैकी आता ज्ञान आहे. त्यामुळे ते विद्यार्थी जे महिनोन महिने तपश्चर्या करत असतात, मेहनत घेत असतात, ते मात्र हा विषय इतक्या सहजासहजी थंड होऊ देतील. आणि आपणही जरी त्यांनी काही केलं तरी आपल्याकडे इतरही कायदेशीर आयुध आहेत, त्याचा वापर आपणही करू.
जेव्हा हे सगळं प्रकरण बाहेर आलेलं होतं तेव्हा एकतर महाराष्ट्र सरकारनं पहिलं पाऊल उचललेलं होतं, पुण्यावरनं तिची वाशिमला बदली केली. त्याच्यानंतर आपण बघितलं की DOPTनं एक कमिटी नेमली, एक सदस्यीय अधिकाऱ्याची, ॲडिशनल सेक्रेटरी लेवलचा अधिकारी चौकशी करणार आहे, 14 दिवसामध्ये त्याचा अहवाल येईल. बऱ्याच लोकांना असं वाटतंय, अजूनही कदाचित अनेकांच्या मनामध्ये हा प्रश्न असेल की एकदा सिस्टीममध्ये व्यक्ती आल्यानंतर तिची पोस्ट हिरावण्या इतपत आपले कायदे मजबूत आहेत का, की केवळ आता याच्यामध्ये कोर्टाच्या न्यायालयीन लढाया होतील आणि बदली हीच तिच्यासाठी शिक्षा ठरणार आहे? तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? आणि वारंवार आपण उल्लेख करतोय की या एका प्रकरणामध्ये इतक्या सगळ्या गोष्टी समोर आलेल्या आहेत, म्हणजे कुठल्या तरी एका जेन्युन दिव्यांग व्यक्तीचा हक्क सुद्धा हिरावला गेलेला असणार आहे. तर अशा गोष्टी भविष्यात होऊ नयेत यासाठी सिस्टीमच नीट करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल?
याच्यामध्ये मुळात सिस्टीम आहे ती बदलावी लागेल. ती आता काय झालंय, हे कॅन्सर सारखं झालेलं आहे. हे केवळ कॉस्मेटिक त्याच्यावर उपचार करून चालणार नाही, सगळी सिस्टीम बदलावी लागेल. मुळापासून सगळी यंत्रणा मध्ये बदल करावे लागतील. म्हणजे कुणी याच्यामध्ये येऊही नये आणि असा प्रकार करायला कुठे संधी सुद्धा मिळू नये. इथं अनेक प्रकारच्या सिस्टीम त्यांनी मोडून तोडून वाकवून टाकलेले आहे. आणि ते पूजाचे खरंच आभार मानले पाहिजेत की तिने इतके उद्योग केले की त्याच्यामुळे लक्ष गेलं लोकांचं आणि या सिस्टीम विरोधामध्ये आवाज उठवायला आपण सुरुवात केली.
आणि इतक्या लेवलवर केलं गेलंय ते की असं काही घडू शकतं. म्हणजे हे खरंच एखाद्या नेटफ्लिक्स सिनेमासारखं होऊन जाईल, त्या सिरीज सारखं, की इतकं काही घडू शकते. कुणालाही म्हणजे एरवी जर मी बोललो असतो की असं असं घडलंय ते एकाच वेळा बोललो असतो तर लोकांनी म्हटलं ते 10% खरं बोललं आणि 100% 90% सोडून दिलं. परंतु एक एक परत आपण त्याच्यात उलगडत गेल्यामुळे लोकांना विश्वास ठेवण्याशिवाय म्हणजे लोकांना नाही इतरांनाही. मुळात ज्या वेळेला यांची transfer पुण्या म्हणजे पुण्यात झाली ती चुकीचीच होती, पण पुण्यात त्यांनी जे काही उद्योग केले त्यानंतर त्यांना वाशिमला करण्याऐवजी त्यांचा नेमका प्रॉब्लेम काय हे सगळं जर तपासलं असतं तर कदाचित त्यांच्या एकटीच्याच कारवाईवर सगळं भागून गेलं असतं.
बोला.
परंतु नंतर शासनाने त्यांना तिकडे पाठवलं, आणखी काही लोकांनी मदतही केली त्यांना, आणि मग पुढे व्हायचा तो उद्योग झाला. आपण सगळं सोशल मीडियाद्वारे मांडत राहिलो आणि सगळ्याच गोष्टी मग आणखी उघड झाल्या.
तुम्ही जो उल्लेख केला की विश्वास न बसणाऱ्या काही गोष्टी याच्यामध्ये होत्या, तर मला 2-3 गोष्टींचा उल्लेख करावासा वाटतो. एकतर इतक्या वेळा तिनं वेगवेगळ्या नावांनी परीक्षा दिलेली आहे, यूपीएससीला हे लक्षात कसं नाही आलं? दुसरी गोष्ट म्हणजे ज्या प्रमाणपत्राबद्दल यूपीएससी कडून विचारणा होतीये, डीओपीटी कडून विचारणा होतीये, तर त्याला कुठेतरी एक दुर्लक्षित करून इतक्या म्हणजे काय म्हणतात त्याला की कसं काय म्हणजे तुम्ही त्या सगळ्या सिस्टीमला असं हे करू शकता, ती एक गोष्ट. आणि हे सगळे प्रकार घडल्यानंतर पुन्हा या सगळ्या कुटुंबाची जी एक मुजोरी आपल्याला दिसतीये, तिच्या आईचं जे वर्तन होतं, त्याच्यानंतर आता तिनंच त्या संबंधित कलेक्टरच्या विरोधात तक्रार दाखल केलेली आहे आणि तुम्हाला बघून घेईन वगैरे अशी भाषा, तर हे कशाचं लक्षण आहे नेमकं? आपली व्यवस्था ज्यांचे कनेक्शन्स आहेत, ज्यांचे हितसंबंध आहेत त्यांच्यासाठी नियम वेगळे आहेत का, आणि जे जेन्युन लोक प्रयत्न करतायत त्यांच्यासाठी वेगळे आहेत का? मग
असं म्हणावं लागेल. तुम्ही जर एकंदरीत त्यांच्या 3 पिढ्यांचा विचार केला तर आजोबा डेप्युटी कलेक्टर होते, म्हणजे प्रशासकीय व्यवस्था त्यांना माहिती होती. वडील पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे मध्ये अधिकारी होते. त्यामुळे सिस्टीम कशी वाकवली जाते, कुठल्या लूपहोलचा वापर केला जातो, त्यासाठी पैसा आणि सत्ता कसं वापरावं याचे एक 2-3 पिढ्यांचं त्यांना बाळकडू मिळालं होतं असं म्हणता येईल. आणि त्याच्यामुळे आपण काही केलं तर कशातूनही बाहेर निघून जाऊ हा एक उन्मत्त विचार त्यांच्या मनात, म्हणजे ते तसंच त्यांचं परवरिशच तशी झाली होती. त्यामुळे त्यांना कायदे कानून, भीती किंवा दुसऱ्या कुठल्या अधिकाऱ्याची बद्दलच आत्मीयता किंवा सामान्य माणसात जे काही आपण म्हणतो की ज्याला की ह्युमॅनिटी त्यांच्या मनामध्ये असते, तसला काही प्रकार इतरांचा हक्क हिरावून घेताना त्यांना कुठेही काहीही वाटत नव्हतं. हे त्यांच्या संपूर्ण फॅमिलीच्या बॅकग्राऊंडवरून दिसून येतं.
या प्रकरणाची म्हणजे मीडियाच्या दृष्टीनं सुद्धा एक गोष्ट महत्वाची आहे की हे प्रकरण मेनस्ट्रीम माध्यमांनी उचललेलं नव्हतं, तर सोशल माध्यमांमध्ये याची एक सुरुवात झाली. म्हणजे वैभव कोकाट त्यानं एक ट्विट केलं त्या ऑडीसह महाराष्ट्र शासनाचं नाव असलेलं, आणि त्याच्यानंतर मग चर्चा व्हायला लागली आणि मग सगळी माध्यमं जागी झाली याच्यामध्ये. तर आता तुमच्यासाठी सुद्धा म्हणजे की तुम्ही या सगळ्या गोष्टींचा फॉलोअप घेत गेला, मग ते प्रमाणपत्र नेमकं दिलंय कुणी, दिव्यांग प्रमाणपत्र की ज्याच्यावरून हे सगळं झालेलं होतं, ते नेमकं कुठल्या हॉस्पिटलनं दिलेलं आहे, कुठले डॉक्टर आहेत, हे शोधणं महत्वाचं होतं. तिथपर्यंत तुम्ही कसे पोहोचलात आणि त्याच्यामध्ये काय काय धक्कादायक गोष्टी तुम्हाला जाणवल्या?
नाही, याची सुरुवात त्यांच्या Audi गाडीवरचे जी सोशल मीडियामध्ये येत होतं त्याच्यावरून झाली, यात शंका नाही. माझ्या मनात सहज विचार आला, कारण ऍडमिनिस्ट्रेशन बरोबर मी त्यांच्यात काय सुधारणा यासाठी अनेक वर्षे काम करतोय. त्यांची ती Audi गाडी, त्याच्यावर लाल दिवा, याच्यावरून मला शंका आली की याच्यामध्ये काहीतरी गडबड असणार. जो मेहनत करून आलेला आहे, ज्याला त्या सेवेसाठी काम करायचं आहे, ती व्यक्ती असं करणार नाही. म्हणून मग त्यांचं UPSC कधी झाल्या याची माहिती घ्यायला गेलो UPSCच्या वेबसाईटवर. तिथं त्यांच्या नावापुढं OBC plus MD असं लिहिलं होतं. त्याची माहिती घेतल्यानंतर एक मला माहिती होतं की OBC non creamy layer हे काही साधं उत्पन्न 8 लाखाच्या वर असणाऱ्याला मिळत नाही, ते त्याच्या खालच्या उत्पन्नाला मिळतं. पण यांच्याकडे तर Audi गाडी, Audi 8 लाख रुपये उत्पन्न असणारा वार्षिक Audi गाडी घेऊ शकत नाही. म्हणून मग त्यांची दुसरी माहिती घ्यायला सुरुवात केली, जी ECIच्या वेबसाईटवर मला मिळाली. तिच्या वडिलांनी इलेक्शनचं ॲफिडेव्हिट दिलं होतं आणि त्याच्यामध्ये 40 कोटीची संपत्ती दिसत होती, बाकी सगळं त्याच्यावर दिसत होतं, त्याची शेती, घड्याळ, घर वगैरे सगळं दिसत होतं. ते पहिलं जे ट्विट केलं त्याला अक्षरशः भरभरून रिस्पॉन्स मिळाला आणि मग मी आणखी माहिती काढत गेलो. मग त्यांचं मेडिकल सर्टिफिकेट कसं बोगस असू शकतं दिसतात, डोळ्यांना दिसत होते बऱ्याच गोष्टी, परंतु मेडिकल सर्टिफिकेट त्यांना नगरवरनं मिळाल्यानंतर परत पुण्यात नाही मिळालं. ह्या सगळ्या गोष्टी आणि या सगळ्या पब्लिक डोमेनमध्ये होतं. म्हणजे मला RTI activist म्हणत असल्यामुळे लोकांना असं वाटतं की मी अर्ज केला त्यांच्या माहितीसाठी. अर्ज अजिबात कुठे केलेले नाही, सगळं वेबसाईटवर होतं. फक्त ते योग्य पद्धतीने बघून त्याची संगती लावण्याचं काम मी फक्त केलं आणि त्याच्यातून सगळं उघड झालेलं आहे. कारण कुठल्या IAS ऑफिसरची माहिती त्या कशा नोकरीत लागली आणि कसे हे झाले हे बघायला मी RTI करायची काही आवश्यकता पण नाही, तसं संशय पण कोणाबद्दल येत नाही, कारण IAS आणि UPSC या तशा प्रतिष्ठित परीक्षा आणि सेवा मानल्या जातात, त्यामुळे त्यांच्यावरती ते शंकास्पद असेल असं कधीही वाटलं नाही. परंतु हे मुळात त्यांचं नॉन क्रिमिलेअर पासून सुरुवात झाली ही, आणि ती नंतर आता त्यांचं अगदी दिल्लीत FIR होण्यापर्यंत आता येऊन होते. पण याच्यामध्ये सोशल मीडियाची भूमिका ही अत्यंत महत्वाची आणि ते लोक फॉलो करतात.
आता हे प्रकरण उजेडात आता हे प्रकरण उजेडात येण्याच्या आधीपर्यंत आपला समज असा होता की यूपीएससी सारखी इतकी प्रतिष्ठित संस्था डिसॅबिलिटीचं समजा जर प्रमाणपत्र असेल तर ते पूर्ण निरखून पाहत असेल, जे खरोखर जेन्युइन व्यक्ती आहे त्यांनाच त्याच्यामध्ये संधी मिळत असेल. इतक्या सहजपणे हे प्रमाणपत्र उपलब्ध होऊ शकतं हीच गोष्ट खूप धक्कादायक आहे याच्यामध्ये. तर ज्या डॉक्टरांनी हे केलं त्यांच्यावरती सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे.
आता सगळ्यांवर कारवाई व्हायला पाहिजे. म्हणजे त्यांना पहिल्यांदा डिसेबिलिटी सॉरी नॉन फॅमिलियर दिलं तेव्हापासून ते नंतर त्यांना वेगवेगळी प्रमाणपत्र मिळत गेली. तिकडे त्यांना 6 वेळा अटेम्प्ट देऊनही, एक्झामिनेशनची संधी देऊनही त्यांनी मेडिकल एक्झामिनेशन दिली नाही, ती सवलत त्यांना कुणी दिली, असं सगळ्या गोष्टींची आता चौकशी करावी लागणार. कारण UDID म्हणजे सर्वांना एक युनिक आयडी जो मिळतो आपल्या आधारला असेल किंवा पॅन कार्डला असेल किंवा दिव्यांगसाठी UDID, तो आयुष्यामध्ये एकदाच मिळतो. तुम्ही नंतर त्याच्यात माहितीमध्ये बदल करू शकता, पण तो क्रमांक तुम्हाला एकदा मिळालेला कधीही बदलत नाही. इथं तो क्रमांक बदललेला दिसतोय, कारण त्यांना नगरहून सर्टिफिकेट मिळालं, पुण्यातून मागितलं, तिथे त्यांनी आधी सांगितलं की माझ्याकडे असं दुसरं कुठलं नाहीच, म्हणजे नाव बदलून मिळालं. म्हणजे नगरचं असेल ते पूजा दिलीप खेडकर या नावाचं असेल, पुण्यातलं आहे ते पूजा मनोरमा दिलीप खेडकर असं आहे ते. तर हे सगळं जे केलं हा शुद्ध क्राईम आहे. ज्यांची मेहनत आहे किंवा ज्यांच्यासाठी आरक्षण आहे त्यांचं आरक्षण हिरावून घेण्याचा प्रयत्न आहे, त्याच्यामुळे याच्यावर कारवाई झाली.
आज UPSCनं जे पत्रक जाहीर केलेलं आहे त्याच्यावरती तुम्ही समाधानी आहात का? कारण त्या पत्रामध्ये म्हणजे असं दिसतंय की ती संस्था स्वतःचे काही दोष लपवू पाहते का आणि आवश्यक तेवढाच भागाचा उल्लेख आहे त्याच्यामध्ये. म्हणजे आता आपण असं म्हणतोय की UPSCनं कारवाई केली वगैरे, म्हणजे ही सुरुवात झाली आहे, पण मुळामध्ये याच्यामध्ये एक UPSC पण प्रश्नांकित तिला केलं गेलं पाहिजे, कारण इतक्या सहजपणे ही सर्व्हिस अलॉटमेंट होतीये, त्याच्यानंतर DOPT कडून तिला गेल्या वर्षभरापासून ही सवलत दिली गेलेली आहे. इतर विद्यार्थ्यांना अशा सवलती मिळतात का, हा पण याच्यातला प्रश्न आहे.
हा, निश्चितपणे हे फक्त पूजा पर्यंत थांबून उपयोगाचा नाही, तर अनेक पूजासारख्या केसेस या भारतामध्ये आहेत, त्या सर्वांना ज्यांनी ज्यांनी बोगस सर्टिफिकेट मुळात म्हणजे मूलतः काहीतरी बदल केला पाहिजे. UPSC स्वतःची हे वाचून चालणार नाही, कारण हे हजारो विद्यार्थ्यांच्या भवितव्यापेक्षा हा लोकशाहीचा आणि एकूणच आपल्या लोकशाही प्रक्रियेचा, ऍडमिनिस्ट्रेशनचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे त्यांना अशी आपली कातडी बचाव धोरण घेऊन चालणार नाही. कारण ज्या आता आणखी जास्त प्रकरणं बाहेर येतील ते विजय कुंभार काढेल असं नाही तर बाकीचे लोक आता काढतील. जसं आता एम्सने पण काही चुका केलेल्या आहेत, काही DOPT केल्या आहेत, UPSC केल्या आहेत. आता सगळ्यांच्या चुका एकमेक बाहेर काढत राहणार आणि बदल होईल की नाही एवढाच सांगता येणार नाही, पण तो बदल झाला पाहिजे. त्यासाठी नागरिकांनी जागृत राहिलं पाहिजे, एवढं मात्र नाही.
या प्रकरणामध्ये खरं तर खूप मोठमोठ्या लेवलचे कनेक्शन असणार, त्याच्याशिवाय इतका उद्दामपणा कोणी दाखवू शकत नाही. ही सगळी केस हँडल करताना तुम्हाला काही प्रेशर जाणवले का, काही असा अनुभव आला का?
नाही, मला खरं सांगायचं तर हे प्रेशर जाणवायचं फार पूर्वी, 15-20 वर्षापूर्वी. त्यानंतर कदाचित या प्रेशरचा काही उपयोग होणार नाही. हा, काही माझ्या जवळच्या लोकांना फोन वगैरे आले, माहिती मागितली त्यांच्याकडे, त्यांनी म्हणजे मला हे करण्याचा प्रयत्न केला, पण मला भेटणं एवढं सोपं नसतं. म्हणजे जरी मी एकटा हिंडत असलो तरी पूर्वीचं रेकॉर्डच असं आहे की याच्याकडे जाऊन उपयोग नाही, हे बहुतेक बहुधा त्यांनी सुरुवातीलाच मनाशी खुणगाठ बांधली असावी, त्याच्यामुळे थेट तर माझ्यापर्यंत कुणी आलेलं नाहीये.
ओके. पण म्हणजे यूपीएससी करणारे जे विद्यार्थी आहेत, म्हणजे गेल्या काही दिवसापासून आपण असं बघतोय की देशामध्ये जवळपास एज्युकेशनल इमर्जन्सी असल्याप्रमाणे परिस्थिती आहे. एका पाठोपाठ एक परीक्षेबद्दल प्रश्न निर्माण होत आहेत. 24 लाख विद्यार्थ्यांच्या नीट परीक्षेचा घोळ चालू आहे. पेपर फुटी प्रत्येक वेळीच घडत असते आणि त्याच्यामध्ये आता परत यूपीएससीच्या विद्यार्थ्यांसाठी कदाचित माध्यमं ही गोष्ट विसरून जातील, एक 10-15 दिवसांनी परत काहीतरी एक वेगळा विषय सापडेलही. पण जे विद्यार्थी यूपीएससीची तयारी करत असतात त्यांच्या मनावरती या प्रकरणामुळं जे काही आघात झाले असतील किंवा जे काही प्रश्न त्यांच्या मनामध्ये निर्माण झाले असतील व्यवस्थेबद्दलचे, ते दूर करणं खरं तर खूप आवश्यक आहे. त्या दृष्टीनं तुम्हाला या व्यवस्थेकडनं काय काय बदल अपेक्षित आहेत आणि ते होण्यासाठी काय केलं पाहिजे?
आता सगळ्यात आधी शासनाने ज्या सर्व यंत्रणा आहेत त्यांना असं म्हणजे नुसतं दाखवून चालणार ते नाही, तर ते अंमलात आणावं लागेल की इथून पुढे अशा प्रकारची कुठलीही गडबड होणार नाही. आता त्या विद्यार्थ्यांना चांगलं कळतं, अशा प्रकारची आम्ही सिस्टीम तयार करत आहोत आणि त्या सिस्टीमवर लोकांनी भरोसा ठेवावा इतपत गोष्टी त्यांना नीट कराव्या लागतील. नाहीतर मग या सिस्टीम अशीच राहिली तर लोक मग या परीक्षा द्यायचंही बंद करतील, कारण इथं जर सगळंच असं होत असेल तर एवढी प्रतिष्ठेची सेवा पाहिजेच कशाला, असा तरुणांचा समज होईल आणि तो होऊ देऊ नये याची गरज सरकारची आणि सर्व यंत्रणांची.
मगाशी आपण ते डिसेबिलिटी सर्टिफिकेट बद्दल जे बोलत होतो त्याच्यामधली एक धक्कादायक गोष्ट ही पण आहे की ते सर्टिफिकेट एका दिवसामध्ये बहाल करण्यात आलेलं होतं YCM हॉस्पिटलकडे.
24. हो, हे खरं आहे, हे खरं आहे, हे खरं आहे. 23 ऑगस्टला त्यांनी अर्ज केला, 24 ऑगस्टला त्यांना सर्टिफिकेट मिळालं. आता म्हणून मी म्हटलेलं आहे सकाळी माझ्या ट्विटमध्ये की हे कोणीतरी वजनदार माणूस किंवा वजनदार अधिकारी यांनी आदेश दिल्याशिवाय किंवा ते जे कोणी सही करणार आहेत त्यांना एवढी मोठी रक्कम मिळाली की त्यांना आयुष्यात परत काही काम करण्याची गरज पडू नये, त्याशिवाय असं सर्टिफिकेट बाहेर येणं अशक्य आहे. त्यामुळे त्याची चौकशी केली पाहिजे. परंतु अजून तरी राज्यातले अधिकारी मात्र तसे थंडच दिसत आहेत अजूनही.
बनावट म्हणजे किती गोष्टी बनावट असाव्यात, तर त्याच्यासाठी सादर केलेलं रेशन कार्ड जे होतं ज्याच्या आधारे ते प्रमाणपत्र, ते पण बनावट होतं.
सगळंच बनावट होतं त्याच्यामध्ये. एकूणच ही क्रिमिनल माइंडच क्रिमिनल होता, त्याच्यामुळे काही करायला अजिबात ते घाबरत नव्हते. काही केलं तरी आणि उद्दामपणा तर शेवटपर्यंत कायम होता. आता थोडासा कमी झाला असेल तर माहिती नाही, पण तो शेवटपर्यंत कायम होता. कारण माहिती होतं त्यांना की आपण एवढा पैसा उचलू शकतो, आपले एवढे ओळखी आहेत की आपण काही केलं तर चालू शकतो. त्यामुळे त्यांनी एवढा
जिल्हाधिकारी सुहास दिवसेंवरती पण दाखल केली होती.
त्याला काही फारसा अर्थ नाही, पण केली होती. म्हणजे हाच यालाच मी उद्दामपणा म्हणतो. कदाचित त्या केसला जर ज्या म्हणजे इतर काही भानगडी बाहेर आल्या नसत्या तर त्यांनी ती केस मोठी केली असती.
बरोबर. सर, एक शेवटचा प्रश्न, म्हणजे माहिती अधिकार कार्यकर्ते म्हणून तुम्ही वेगवेगळ्या गोष्टी करत असतात, समाजातल्या काही वेगळ्या म्हणजे प्रश्नांना हात घालत असतात. या सगळ्या पार्श्वभूमीवरती जेव्हा ही केस तुमच्या हातामध्ये आली किंवा हे सगळे तपशील तुम्ही बघितले, आता याच्यामध्ये तुम्ही सांगितलं तसं RTIची काही गरज पडली नाही, सगळे तपशील उपलब्ध होते, मिळत गेले. पण या केसनं नेमकं काय शिकवलं, काय तुम्हाला जाणवलं?
त्या केसनं हे शिकवलं की बऱ्याच गोष्टींसाठी तो म्हणजे मला लोकांचा गैरसमज हा होता की मी RTI मध्ये काम करतो म्हणजे सगळीकडे RTIच करत बसतो. माझे आता मला वाटतं एखादाही RTI जसं कुठे पेंडिंग नसेल. आम्ही जे काम करतोय ते प्रशासनामध्ये पारदर्शकता, म्हणजे आमचा याच्यावर विषय असा आहे की शासनाने एवढी माहिती जाहीर करावी की लोकांना RTI मध्ये अर्ज करण्याची गरज पडू नये, ते कायद्यातच तसं म्हटलेलं आहे. आणि त्या दृष्टीने आमच्या अनेक प्रयत्नानंतर बऱ्यापैकी माहिती समोर आलेली आहे. लोकांना RTI मध्ये माहिती मिळत नसली तरी अशी जी काही माहिती आहे त्याच्यावर लोकांचं नजर असली पाहिजे. ते मी काही फारसं केलं नाही, फक्त तिथली माहिती काढायची, त्याची संगती लावायची आणि ती योग्य ठिकाणी पोहोचवायची. हे माझं या वेळच्या या मोहिमेचं स्किल आहे. एवढंच स्किल माझ्याकडे होतं आणि ते मी वापरलं. लोकांनीही ही जी आपल्याकडे सवय ना, जे झाकून ठेवलंय ते बघण्याची जास्त हे करायची, प्रयत्न करायचा, पण जे उघड आहे त्याच्यातही बऱ्याच गडबडी आहे.
बरोबर.
इलेक्शनचं ॲफिडेव्हिट एकट्या विजय कुंभारने वाचल्यानंतर पुढचं सगळं OBC वगैरे आलं,
ते सगळ्यांसाठी उपलब्ध आहे.
पण ते 12 कोटी 14 कोटी जनतेला उपलब्ध आहे.
बरोबर.
म्हणजे UPSCच्या वेबसाईटवर OBC लिहिलंय, MD लिहिलंय, हे देशातले 140 कोटी लोकांना उपलब्ध आहे.
बरोबर, बरोबर.
ते मला उपलब्ध याच्यातला भाग नाही, परंतु मी ते वाचलं आणि त्याची संगती लावली आणि मग पुढे जे काही एक्सप्लोजन झालं ते सगळे सगळ्यांच्या समोर आहे.
बरोबर.
तर मुलांनी, तरुणांनी या गोष्टीकडे लक्ष ठेवावी, शासनाच्या वेबसाईट अधूनमधून चेक करण्याची सवय लावून घ्यावी, एवढंच या निमित्ताने.
खूप खूप धन्यवाद आमच्याशी चर्चा केल्याबद्दल. आणि आपण आशा करूयात की पूजा खेडकरच्या या प्रकरणामधून एकतर व्यवस्थेमधले जे दोष आहेत ते सगळेच सुधारण्याची गरज आहे आणि त्याची सुरुवात या केसमुळे व्हावी, कारण उघड झालेले तपशील खूप धक्कादायक आहेत. जसं कुंभार सर पण म्हणत होते की एखादी वेब सिरीज बनू शकते, इतके भयानक तपशील या एका केसमध्ये दडलेले आहेत आणि त्यामुळं एक सुरुवात झालेली आहे. आपण आशा करूयात की पूर्ण सिस्टीम सुधारण्याच्या निमित्त दृष्टीनं पावलं पडत राहतील आणि जेणेकरून विद्यार्थ्यांच्या मनोबलावरती परिणाम होणार नाही. UPSC सारख्या देशातल्या एका प्रतिष्ठित संस्थेचं पावित्र्य जपलं जाईल ही आशा आपण करूयात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या काही सूचना असतील, कमेंट्स असतील तर त्या देखील आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.